हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रोज वापरण्याच्या ज्या साड्या असतात त्यांच्या ज्या व्हरायटी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत त्या. आपण जेव्हा दररोज घालण्यासाठी साडी निवडत असतो तर आपली त्या साडीकडून अपेक्षा असते की साडी एकदम सिंपल असावी, म्हणजे तिला जास्त आवरण्याची गरज नसावी आणि रोज धुण्यात वगैरे जरी गेली तरी ती म्हणजे तिचा कलर किंवा शाईन जी आहे ती चेंज झाली नाही पाहिजे आणि लाईट वेट अशा काही मोजक्या ठराविक अपेक्षा ठेवून आपण साडी निवडत असतो. अशाच सध्या या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्या आहेत. त्या एकदम लाईट वेट आहेत, एकदम खूप जास्त सॉफ्ट आहेत आणि तीनशे ते चारशे रुपयाच्या रेंजमध्ये येणाऱ्या या साड्या यामध्ये युनिक कलर देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि त्यामुळे या साड्यांना तुम्ही डेली यूजसाठी यूज करू शकता. त्या त्यांचे कलर देखील युनिक आहेत आणि त्या एक शायनी टाईपमधल्या साड्या आहेत आणि त्यामध्ये colour variety most of the light colours आहेत, म्हणजे एकदम जास्त डार्क कलर किंवा एकदमच लाईट असे कलर तुम्हाला बघायला भेटणार नाही आहेत. मीडियम कलर्स आहेत आणि रेंजमधल्या देखील आहेत. त्यामुळे तुम्ही यापैकी डेली यूजच्या साड्या निवडू नक्कीच निवडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.